शुक्राचार्य महाराज आंधळे कुण केले? भगवंतानी. आता संकल्प सोडला, एका पावलानं जमीन, दुसऱ्या पावलानं स्वर्ग. आणि देवानं प्रश्न विचारला, बाबा तिसरं पाऊल कुठं ठेवू? काय केलं? स्वतःचं असणारं शरीर बळीनं देवाला सांगितलं, आता या माथ्यावर माझ्या पाऊल ठेवा. काय केलं? सुतल नावाच्या लोकामध्ये बळीला नेऊन घातलं. आज सुद्धा बळी सुतल नावाच्या लोकामध्ये आहे. इथून खाली असणारे 7 पाताळ आहेत. तुम्ही या पृथ्वी तलावर राहता ना, इथून खाली असणारे 7 पाताळ आहेत आणि इथून वर असणारे त्या ठिकाणी 21 स्वर्ग म्हणा किंवा 7 असणारे लोक वर आहेत. दोन्ही भूमिका सांगितलीत. खाली कोणते कोणते पाताळ आहेत त्याचं वर्णन सांगतो. अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल आणि पाताल असे 7 लोक खाली आहेत. वर सांगितलेले आहे 7. भूरलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनोलोक, तपोलोक आणि सत्यलोक असे वरे 7 आहेत. आणि दोन्हीच्या सेंटरला आपण आहोत बरं का. त्या सुतल लोकामध्ये बळीला नेऊन घातलं आणि देव प्रसन्न झाले आणि देवानं हात जोडून बोलण्याकरता सुरुवात केली, बळी मी तुझ्यावर प्रसन्न आहे बाबा, साक्षात त्रिभुवनाचा मालक आहे, तुला काही मागून घ्यायचं असेल तर मागून घे, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. आता पहा, जुन्या काळामध्ये लहानपणी असताना तुम्ही एक गोष्ट ऐकलेली असेल. एक बगळा होता आणि एक असणारा कोल्हा होता, माहिती असेल तर बरं का, लहानपणीची गोष्ट आहे. दोघांची मैत्री जमली आणि मैत्री जमल्याच्या नंतर बगळ्यानं आमंत्रण दिलं कोल्ह्याला. कोल्हे दादा, आमच्या घरी पितृ असणारं श्राद्ध आहे आणि आमच्या इथं नियम असा असतो की खीरच बनवतात खाण्याकरता आणि तुम्ही आमच्या या ठिकाणी घरी जेवण्याकरता तुम्ही या. आता कोल्ह्याला वाटलं बगळ्याचं आमंत्रण आहे, चला जेवण्याकरता. पण बगळ्यानं निर्णय घेतला होता, जरी कोल्हा जेवण्याकरता आला तरी कोल्ह्याला एक शीतभर सुद्धा खीर खाऊ द्यायची नाही. आमंत्रण द्यायचं पण एक शीतभर सुद्धा खीर खाऊ द्यायची नाही. काय केलं बगळ्यानं माहिती? आपल्यासारखे ताट वाढले नाही जेवण्याकरता, त्यानं 2 ग्लास घेतले आणि फक्त ग्लासाच्या शेवटच्या टोकाला खाली बुडालाच फक्त तिथं खीर टाकली. आता मला सांगा, बगळ्याची चोंच लहान, त्याची चोंच आतमध्ये जाणार, बगळा खीर खाणार, पण कोल्ह्याचं असणारं जे तोंड असतं ना मोठं, ते गिलासामध्ये कसं जाणार ते? उलट बगळा सांगू लागला कोल्ह्याला, काय खीर हो, खीर बनावी तर आमच्याच घरी बनावी, काय चव आहे. कोल्हे दादा खीर चांगली झाली का? आता कोल्ह्यानं काय म्हणावं, खरंच म्हणला एवढे आमंत्रण आली पण अशी खीर मला कुठंच खाण्याकरता भेटली नाही. शेवटी जेवण झालं पण कोल्ह्यानं एक शीतभर सुद्धा खीर खाल्ली नाही. कोल्ह्यानं जाते वेळेस बगळे दादाला सांगितलं, तुमच्या घरचे आता पितृश्राद्ध झाले, तुम्ही पण आमच्या घरी जेवण्याकरता या. जशाच तसे बरं का. आता हे कपटी कसे आहेत पहा. कोल्ह्यानं काय केलं, जेवण्याकरता दोन ताट वाढले, असे मोठे ताट, आणि त्याच्यामध्ये खीर अशी पांगून टाकली. बगळ्याला सांगितलं आता करा सुरुवात. बगळ्याची चोच यायची मध्ये, अशी टिपकायची चोच, पण त्या चोचेनं त्याला काही ती शीत उचला यायचा नाही. न कोल्यानं अशा जिवाळ्या चाटू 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 आपलंही ताट खाऊन टाकलं आणि बगळ्याचंही खाऊन टाकलं. कपट दोघांनीही केलं, त्याचं फळ दोघालाही भेटलं. आता इथं बळीनं निर्णय घेतला, आता देव जरी असला तर देवानं माझ्यासोबत कपट खेळलेला आहे, आता देवाला सुद्धा मी सोडणार नाही. पहा, अगोदर देवानं कपट केलं, आता असणारा बळीराजा कपट करत आहे. एक सांगितलं, देवा तू कपट केलं ना, आता मी कपटानच तुला एक वरदान मागतो. आता एक काम करायचं, माझं जे असणारं जे राज्य आहे ना, मला वॉचमॅन मिळत नाही, आणि एक वॉचमॅन ठेवायचा म्हटलं तर 8 तासाला 15,000 रुपये पगार द्यावी लागते. 24 तास असतात म्हणजे 3 असणारे वॉचमॅन एका दिवसाला लागतात. कमीत कमी 45-50 हजार रुपये ड्युटीला लागतील. त्याला पुन्हा पेन्शन आली, त्याच्या 12 भानगडी आल्या. देवा एक काम करा, 24 तास आता इथून पुढल्या कालावधीमध्ये वॉचमन बदलणार नाही, वॉचमॅन आता एकच राहणार, आणि ते म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, तुम्हीच वॉचमॅन. आता माझ्या नगरीचं संरक्षण करण्याकरता वॉचमॅनचं काम तुम्ही करायचं. काय केलं, आज सुद्धा असणारा तो बळी आपल्या हातामध्ये काठी घेऊन त्या सुतल लोकामध्ये बळीचं असणारं जे राज्य आहे ना, तिथं आज सुद्धा त्या नगरीचं असणारं राज्य करत आहे. हे कपट केलेलं असणारं कारस्थान अक्रूरानं कंसाला सांगितलं. पण म्हण आहे, शहाणे माणसं एखाद्या वेळेस ऐकतात, पण दुर्जन मात्र त्या ठिकाणी ऐकत नाही. शेवटी कंसानं सांगितलं, हे जर काम तुम्हाला करायचं नसेल तर मी तुम्हाला आता जिवंत ठेवणार नाही. त्यावेळेला मग मात्र घटना अशी केली, अक्रूरजी निघाले, वृंदावनाच्या परिसरामध्ये आले आणि वृंदावनाच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर ज्या वेळेला त्याची एक पिन काढा, कोणती तरी एक पिन काढा, काढा पिन ते. एक एक पिन काढून बघा, एक एक पिन काढून. हां हां बस ते राहू द्या पिन. हां तेच आहे ना. हां हां बस राहू द्या. हां हां बस राहू द्या, बंद राहू द्या. ते आवाज येतो ना थोडा, पुन्हा इथले ते ॲडजस्ट करू. गोपाल कृष्ण भगवान की जय. हे लावा नाही. हॅलो, नाही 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 चालू आहे, लावा. नाही बटन चालू, लावा ना. हॅलो, ही वाजते आता. नाही त्याची चाकावर नाही, पिनच पिनच पिनच. नाही ते नका काहीच करू त्याला, फक्त पिन काढा आता तुम्ही, काहीच करू नका, राहू द्या आता. पिनीतलं माईक घेतो मी, राहू काढा, काढून ठेवा ती. हॅलो, राहू द्या ती, राहू द्या राहू द्या राहू द्या. नाही लावूच नका. हॅलो, लावू नका ती पिन, लावू नका. हां ती घेतो. बस. हॅलो, बस थोडा आवाज वाढवा, बस. हॅलो, थोडा आवाज वाढवा. हॅलो हॅलो, हो थोडा आवाज वाढवा. बस बस. अक्रूरजी आले आणि आल्याच्या नंतर सायंकाळची असणारी वेळ, अक्रूरजी रथाच्या खाली उतरले. वृंदावनाची असणारी शिव आणि त्या शिवेचा असणारा आतमध्ये प्रवेश केला. तिथली माती घेतली ना अक्रूरजीनं आपल्या कपाळाला लावली. तुम्ही म्हणाला माती अक्रूरजीनं कपाळाला का लावली, त्याचं एक कारण आहे. ज्या वृंदावनाच्या परिसरामध्ये माझ्या श्रीकृष्ण भगवंताचे चरणकमल या ठिकाणी आहेत आणि मातीमध्ये असणारे सारखे पावलं चाललेली आहेत, ती माती आता साधारण नाही, म्हणून ती माती घेतली आणि कपाळाला लावली. पंढरपूरच्या जवळ असणारी वाखरी, सगळे साधू संत तिथं येतात आणि वाखरीला मोठं असणारं रिंगण होतं. तिथं वारीला गेलेले लोक माती घेऊन कपाळाला का लावतात? त्यांना काही पावडर मिळत नाही म्हणून लावतात का? त्याचं कारण एक आहे. तिथली माती आता साधू संतांनी पुनीत झालेली आहे. कशामुळं? कोणी मुक्ताई नगर मुक्ताबाईची असणारी त्या ठिकाणी पालखी घेऊन वारकरी सोबत आलेला आहे. कोणी पैठणचे शांतीब्रह्म एकनाथ असतील त्यांच्या पालखीच्या सोबत आलेला आहे. कोणी देहून आलेला आहे, कोणी आळंदीहून आलेला आहे, कोणी वेगवेगळ्या संतांच्या सोबत आलेला आहे. आणि ते पावलं त्यांचे पुनीत झालेले आहे. ते पावलं त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ती माती असणारी पवित्र होते. ती चरण रजाची असणारी धूळ आपल्या कपाळाला लागावी आणि
संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज.
ओ वासनेचे बीज जळून जाय,
वासनेचे बीज जळून जाई.
संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज.